आज मी वऱ्याच्या आणि साबुदाण्याचा उपवासाचा डोसा करणार आहे. हे दीड वाटी वऱ्याचे तांदूळ घेतलेत आणि अर्धी वाटी साबुदाणे घेतलेत. हे मिक्स करणार याच्यामध्ये आणि मिक्सरमधून चांगलं बारीक करून घेणार आणि मग पुढचं दाखवते मी. तर मिक्सरमधून मी बारीक करून घेते. त्या भा मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतते आणि वाटून घेते. चांगलं त्याचं पीठ करून घ्यायचं. तर वाटून घेते मी. झालं बारीक करून. हे असं पहिले मी तांदूळ पण चांगले फडक्यामध्ये ठेवून चांगले पुसून घेतले होते, तसेच नव्हते घेतले, सांगायचं माझं राहून गेलं. चांगले पुसून घेतलेले. आता जरा चाळून घेते चाळणीने. वरचा जो चाळ निघेल तो परत एकदा फिरवून घ्यायचा मिक्सरमधून. असं चाळून घ्यायचं. वरचा चाळ निघेल तो परत फिरवून घ्यायचा. हे असं वरती जाड राहिलेलं सगळं बारीक होत नाही ना, मग हे असं राहतं वरती. आणि हे परत एकदा फिरवून घ्यायचं त्याच्यामधून आणि हे पीठ झालं. आता मी परत एकदा फिरवून घेते. झालं, मी चाळून घेतलं, फिरवून घेतलं. हे असं आता हे मी पातेल्यामध्ये ओतते आणि भिजवून घ्यायचं पीठ. आता मी पातेल्यामध्ये ओतते. उपवासाचे डोसे चांगले होतात. खिचडी खा एखाद्याला आवडती, कुणाला आवड आवडती, कुणाला नाही आवडती. मग हे वऱ्याचे डोसे चांगले होतात अगदी बटाट्याच्या भाजीसोबत, दह्यासोबत छान लागतात. हे मीठ टाकते आणि हे दही अर्धी वाटी, आंबट दही घ्यायचं थोडं. आता हे पंधरा वीस मिनटं मी फेटून भिजत ठेवते. तर मग भाजी करते बटाट्याची, साधी भाजी उपवासाची. एक नंबर डोसे होतात अगदी. पाणी घालते त्याच्यामध्ये मी. फेटून घेते मग. झालं, अजून जराशी पाणी घालते. अजून घट्ट आहे. अजून एक ग्लास हा पाणी घेतलेला मी.
इतकं पातळ बस. आता पाणी नाही घालणार आता परत, एवढं पाणी राहिलं ग्लासभर घेतलेलं. झाकून ठेवते वीस मिनटं, चांगलं भिजू दे. तर बटाट्याची भाजी ते करून घेते. आता मी हा एक बटाटा असा मोठा घेतलेला, हा आधी उकडून घेतला, आता बारीक चिरून घेतला आहे. एक कोथिंबीर आणि एक मोठी अशी मिरची कापून घेतली आहे. कोथिंबीर तुम्हाला जर आवडत असेल, उपवास असेल तर खा घालत असेल तुम्ही भाजीमध्ये तर घाला, नाही घातली तरी चालतं, पण मी घालते. कोणी कोणी उपवासाला कोथिंबीर घालतं भाज्यामध्ये, बटाट्याच्या भाजीमध्ये, साबुदाण्याच्या खिचडीमध्ये असं घालतात क कोथिंबीर. तुम्हाला आवडली तर तुम्ही घाला. आता मी क हे तापत ठेवते आणि परतून घेते भाजी. आता हे तापलीकडे मी जरा तूप घालते जराशी, थोडंसं अजून. तुम्ही तूप घाला, तेलामध्ये करा, चालतंय, प्रत्येकाच्या आवडीनुसार आहे ते. आता मिरची पहिली परतू दे जरा मिरची. मिरची परतून झाली, जराशी मी दाण्याचं दोन चमचे कूट घालणार त्याच्यामध्ये, एक चमचा आणि जराशीच जराशी मीठ. आता हे बटाटे बारीक केलेले चिरून घेतलेले. आता ही कोथिंबीर घालते मी वरून. झाली भाजी.
मस्त होते अगदी भाजी, डोसा, त्याच्यासोबत दही, एक नंबर लागते अगदी, एक नंबर लागते. झाले आता दोन मिनटं ठेवते आणि मग गॅस बंद करते मी. झाली आता बंद करते गॅस मी. झाली आता वीस पंचवीस पंचवीस मिनटं भिजून भिजत ठेवलेलं. आता मी डोसा करून घेते. तवा तापत ठेवला आहे, भिजलं आहे, मस्त झाले अगदी. तर डोसे करून घेते. पाणी शिंपडते थोडं असं. तापलं आहे आता. असं फिरवून घ्यायचे. झालं तर असा झाकण ठेवते वरून, शिजू दे. झाकण काढते. असं मस्त छान झाले अगदी. आता पलटी करायचं. त्याच्या कडा चांगल्या सुटतील आता. जरा थोडा अजून शेकू दे, मग पलटी करते. पलटी करते का तशी साईडनं ती एकसारखं हे जा अरे जरा इथं घसरला माझ्याकडनं, घसरला तो. पलटी करते. छान मस्त असं दोन्ही साईड शेकून घ्यायच्या चांगल्या. असं मस्त छान झालं आहे. काढून घेते. असला मस्त छान झालं आहे अगदी भारी, एक नंबर अगदी डोसा. काढून ठेवते. दुसरं टाकते. पाणी शिंपडते, पुसून घेते असं जरा. दुसरं टाकून घेते. झालं आता. झाकण ठेवते वरून असं. झाकण काढते, शेकू दे जरा. कशी साईड कडा त्याच्या निघाल्या. आता पलटी करते.
असं मस्त अगदी व्हायला पाहिजे छान. दोन्ही साईड त्याच्या शेकून घ्यायच्या. पलटी करते. मस्त झाला अगदी छान, एक नंबर गोड झाला अगदी. पहा, काढून ठेवते. दुसरा घालून घेते. झाला आता डोसा. गॅस बंद करते, काढून घेते, भरून घेते. चांगला छान मस्त अगदी उपवासाचे डोसे झालेत. असेच होतात जाड जाड, जास्ती मी पातळ नाही केले, असेच म्हणजे मऊ राहतात, एकदम कडक पण होत नाही, म्हणून असे केलेत मी. झाले वऱ्याचे तांदळाचे डोसे. काय मस्त चटणी, असे उपवासाचे डोसे. एक जास्ती मी पातळ नाही केले, जाड जाडच केलेत, म्हणजे खाताना एकदम चांगले लागतात, मग कडक होत नाही जास्ती. असे मस्त अगदी भारी. माझी रेसिपी आवडली तर शेअर करा, लाईक करा. कसे आले वऱ्याचे तांदळाचे आणि साबुदाण्याचे डोसे सांगा. तुम्ही पण असे उपवासाचे करून बघा.